जय जिजाऊ, जय शिवराय माझी फॅमिली. मी आणि आरव त्याच्या पप्पाबरोबर हॉस्पिटलमध्ये आलेलो म्हसवडला. हा हॉस्पिटलचा बाहेर बोर्ड आहे. इकडे पाणी वगैरे आहे. पायाचा तळवा खूप खालून दुखतोय बघा खालच्या साईडने. काय सण होईना, 2 दिवस झाले तसंच हे केलं. तर आले दाखवण्यासाठी. आणि आरव आता नाश्ता करण्यासाठी बसला आहोत बघा. बघा मस्तपैकी पुरी भाजी ऑर्डर केली, पुरी भाजी आणि पापड. आता मी आणि आरव जेवत आहोत आणि लोणचं, इकडे डिंक लाडू. बघा मी आता हरभरा भिजवून घेतला. इकडे दंडातून पाणी चाललंय बघा. आता लसणासाठी जाणार आहे. बघा कसं चाललंय. इथे गवत वगैरे आहे, काँग्रेस वगैरे तर मी काढून घेते. माझी फॅमिली, तुम्ही माझे साधे सुधे व्हिडिओ बघून मला माझ्या चॅनलला सपोर्ट देता. मी खूप भाग्यवान समजते स्वतःला. या बहिणीला अशी साथ द्या. कधीतरी माझी पण वॉच टाईम वाढेल तुमच्या सपोर्टने. माझ्या कुठेतरी मनात आशा आहे, होईल व्यवस्थित लवकरच मॉनिटाईज. होय, ते मी पुदिना लावला तर थोडासाच विकत आणलेला, त्याच्यात गवत झाले तर काढायच्या लसणातील. तर हे भिजवून झाल्यानंतर 2 दिवसांनी गवत काढायचं. वल्ल्यामध्ये ना पटपट निघतं. असं पाण्यामध्ये छोटेपणी किती असं खेळायचं, उड्या मारायचं, पण आता लगेच मला सर्दी वगैरे होते. गवत खूप झाले बघा लसणं. बघा हिरवगार शेत, इकडे शिवपिंड. आरवणी काय केलं तर सासूबाईंनी पिंड आहेत जास्ती म्हणून इथे ठेवली जरा तरी. आरवणी बघा याच्यावरती ठेवली आणि पाणी घालतो त्याला आणून. बेल बघा कसा कवळा मस्त. उद्या महाशिवरात्री आहे. शिवशंभो सगळ्यांना सुखी आनंदी ठेव हीच त्याच्या चरणी प्रार्थना करते. त्यांच्या चरणी शिवपार्वती पती हर हर महादेव. आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्येच महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा माझी फॅमिली. नेहमी काहीही कारण असू दे त्यातून आनंदी राहण्याचा नक्कीच प्रयत्न करा. हे सर्वात महत्त्वाचं आरोग्यासाठी औषध आहे असं मी सांगेन. बघा नारळवरती कसे लागले. काम आहे माझी फॅमिली. इथे भिजेपर्यंत जनावराकडे जायचं आहे.
Bye bye. जाऊ जय शिवराय माझी फॅमिली. जेव्हा आपण बघा पिकांसाठी पाणी वगैरे धरतो किंवा रांगरणी चालू असते, असे बगळे येतात बघा किडा मुंगी खाण्यासाठी. आपण बघा आता झालंय बघा कसं बघतोय. पांढरे शुभ्र आहेत त्याच्यासारखे. मग आता घाबरून पळून जाईल बघा आता. बघितलं तुम्ही? बघा इकडे आता घासामध्ये पाणी सोडलं रस्त्याच्या साईडने. आता तुरु तुरु पळणार बघा मला बघू. कसं चाललंय. नाही एवढंसं घाबरत तो. अगदी जवळून पण बघू शकता. आता बोलला झेप घेतली इथून तिथे. चला बघा, मस्तपैकी झेप घेतोय. किती सुंदर वाटतंय ना बघण्यासाठी ते दृश्य. बघा आता इथून कसं जातोय पळून पळून माझ्या झेप घेतोय बघा. किती गोड. त्याच्या पाठीच लागते. पकडा पकडा पकडा. चला, कामी पडलेत अजून. ए, काय पळतोस, घाबरतोस? हं?